Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
देवापूर गावात रस्त्याची दुर्दशा, पुलाच्या दुरावस्थेने नागरिक त्रस्त. सातारा आणि सांगली जिल्ह्यांना जोडणारा महत्त्वाचा म्हसवड दिघंची मार्ग सध्या नागरिकांच्या डोकेदुखीचे कारण ठरत आहे. या मार्गावर वसलेले देवापूर हे शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय वारसा लाभलेले गाव असून येथे येणाऱ्या नागरिकांचे स्वागत सध्या खराब रस्ते आणि धोकादायक पुलाने होत आहे. देवापूर गावच्या प्रवेशद्वारी असलेल्या ओढ्यावरील पुलाची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना मोठा धोका निर्माण झाला असून रस्ता ठिकठिकाणी खचलेला आहे, तर पूल कमकुवत व उखडलेला आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे, अनेक वेळा प्रशासनाचे लक्ष वेधूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. शालेय विद्यार्थी, वृद्ध आणि रुग्णवाहिका यांना या मार्गाने प्रवास करताना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची वेळ आली आहे. हा मार्ग दुरुस्त करणे ही आता केवळ गरज नव्हे, तर काळाची मागणी आहे. प्रतिनिधी सचिन मंगरुळे, म्हसवड.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.